आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. जिंतूर मतदारसंघात भाजपला मोठा धक्का. भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष खंडेराव आघाव कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल. जिंतूर, तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. जिंतूर मतदारसंघात भाजपला मोठा धक्का बसला, कारण भाजपाचे महत्त्वाचे नेते आणि किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष खंडेराव आघाव यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आमदार विजय माणिकराव भांबळे यांच्या नेतृत्वात हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. खंडेराव आघाव हे दीर्घकाळापासून जिंतूर परिसरात भाजपचे बळकटीकरण करत आणि शेतकरी वर्गात त्यांची विशेष ओळख होती. त्याच्यासोबत अनेक स्थानिक कार्यकर्त्यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, ज्यामुळे जिंतूर मतदारसंघात भाजपच्या स्थानिक पातळीवरील आधारात घट्ट होण्याची शक्यता आहे. आमदार विजय माणिकराव भांबळे यांनी या प्रवेश सोहळ्यावेळी स्वागत करताना सांगितले, खंडेराव आघाव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे बळ वाढेल आणि जिंतूर मतदारसंघाच्या विकासासाठी आम्हाला आणखी मदत मिळेल. आघाव यांच्या अनुभवामुळे पक्षाला शेतकरी प्रश्नांवर सशक्त भूमिका घेता येईल. खंडेराव आघाव यांनीही आपल्या निर्णयाबाबत मत व्यक्त केले की, मी जिंतूरच्या विकासासाठी आणि शेतकरी वर्गाच्या हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. विजय माणिकराव भांबळे यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली काम करण्यास उत्सुक आहे. जिंतूर मतदारसंघात या घटनेमुळे राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवरील राजकीय तज्ज्ञांच्या मते आघाव यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश भाजप भाजपासाठी मोठा धक्का आहे आणि आगामी निवडणुकांवर याचा परिणाम होऊ शकतो. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
जात फक्त लग्न करण्यासाठी जात राहते, जात आमदारासाठी नसती. जातीचा आमदार हा सर्वांचा नसतो. जात फीत काही दुर्लक्ष करा, एकच आमदार करायचा फक्त. विजयसाहेब भांबळे साहेब आपले आमदार आहेत, आपले राहणार आहेत आणि मंत्री होणारच आहेत. यासाठी मी सर्वांना एकच करतो, जात पात सगळं दूर ठेवा, सच्च्या माणसाला निवडून द्या आणि सच्च्या माणसाला मंत्री आणि आमदार करा, एवढीच अपेक्षा करतो.
म्हणून आज या ठिकाणी सगळ्या कार्यकर्ते आज भाजप पक्षातून आज या ठिकाणी प्रवेश करतायत. नक्कीच या ठिकाणी तुमचा मान सन्मान पक्षामध्ये होईल. प्रत्येक गावातले कार्यकर्ते आगाव साहेबांचे ज्या ज्या ठिकाणी असतील त्या कार्यकर्त्याला सुद्धा मान सन्मान, त्याला ताकद देण्याचं काम मी स्वतः व माझा पक्ष करल, हा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. अशा कार्यकर्त्याला चांगली वागणूक न भेटल्यामुळं आज पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि माझं मनोगत थांबतो. आगाव साहेबाला खूप खूप माझ्या मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.